श्री अवधूत चिंतन गुरु श्री गुरुदेव दत्त नमस्कार मंडळी मी अध्याय पन्नास वाचायला घेते तर मी वाचते तुम्ही ऐका श्रीपाद राजम शरण प्रपदे अध्याय पन्नास गुरु निंदा केल्याने दारिद्र्य प्राप्ती एक वृद्ध ब्राह्मण पोटदुखीच्या त्रासाने कुरुगड्डीस श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास आला त्याच्या वेदना एवढ्या असंही होत्या की त्याला त्या वेदना सहन करण्यापेक्षा आत्महत्या केलेली बरे असे वाटू लागले नामस्मरण महिमा त्या ब्राह्मणाने श्रीपातांचे दर्शन घेऊन आपली व्यथा दूर करण्याची अत्यंत कारुण्यपूर्व अत्यंत कारुण्यपूर्ण वाणीने प्रार्थना केली तेव्हा श्रीपाद प्रभू म्हणाले अरे विप्रा तू पूर्वजन्मी अनेक लोकांना आपल्या कठीण वाणीने दुखविलेस अनेकांना आपल्या हृदयभेदी कठोर शब्दांनी घाळ घायाळ केलेस त्या कर्माचे फलस्वरूप तुला या जन्मी ही पोटदुखीची व्याधी जडली आहे मानवास या कलियुगात वाकदोषापासून मुक्त होण्याचा नामस्मरण हा एकच मार्ग आहे भगवंताच्या नामस्मरणाने वायुमंडल शुद्ध होते मी कुरुगुड्डी येथे नामस्मरण महायज्ञाची सुरुवात करणार आहे त्या नामाबरोबर श्रीकारही जोडणार आहे यामुळे चिरस्थायीपणे परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी अशा चारी वाणी नियंत्रित होतील जे फक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि श्रीदत्ता दिगंबरा असे मनस्फूर्तीने नामस्मरण करतील त्यांना मी अत्यंत सुलभपणे प्राप्त होऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करेन त्या व्याधीग्रस्त ब्राह्मणाला श्रीपाद प्रभूंनी तीन दिवस तीन रात्री कुरुगड्डी येथे राहून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा जप करण्यास सांगितला या आदेशाप्रमाणे तो वृद्ध ब्राह्मण तीन दिवस व तीन रात्री कुरुगड्डीस राहिला व अत्यंत श्रद्धाभावाने त्याने जप केला त्या ब्राह्मणाची पूरदुखी कमी झाली श्रीपाद म्हणाले वायुमंडलास आज पूर्वीसारखे वागज भरून आहे आपण उच्चारलेले प्रत्येक वाक्य प्रकृतीतील सत्व रज तम या तिन्ही गुणांनी किंवा एक अथवा दोन गुणांनी परिपूर्ण असते या त्रिगुणात्मक सृष्टीचा पंचमहाभूतांवर वाईट प्रभाव पडतो ही पंचभूते दूषित झाले की संपूर्ण अंतराळ दूषित होते यामुळे मानवाकडून पापकर्म घडून तो दारिद्र्य होतो या दारिद्र्यामुळे त्याच्याकडून पुन्हा पापकर्म घडते या पापांमुळे मन दूषित होऊन दान धर्म लोकसेवा अशी सत्कर्मे त्याच्याकडून न घडल्यामुळे पुन्हा दारिद्र्य येते हे दुष्टचक्र असे चालूच राहते त्रिकरण शुद्धीची आवश्यकता मानवास दारिद्र्यापासून मुक्तता अथवा पापकर्मापासून विमुक्ती हवी असल्यास त्याचे वाचा मन शुद्ध असावे असावे यालाच त्रिकरण शुद्धी असे म्हणतात आपल्या मनात जे असेल तेच वाणीतून बाहेर पडावे मनात दुष्टभाव आणि वाणीने अगदी मधुर बोलले असा दुटप्पीपणा नसावा आपल्या वाणीप्रमाणेच आचरणसुद्धा अगदी पवित्र असावे त्रिकरण शुद्धी पावलेला मानव महानपदाला जाऊन पोहोचतो मनात एक असणे वाणीतून दुसरेच उच्चारण करणे आणि या दोघोपेक्षा वेगळेच आचरण करणे अशा वृत्तीस दुरात्मा असे म्हणतात या कलियुगात जीवनसागर तरुण राण्यास ईश्वराने अनेक मार्ग सांगितले आहेत त्यात नामस्मरण हे अत्यंत सुलभप्राय साधन आहे नामस्मरण करणाऱ्या साधकाची वाणी मधुर असते नामस्मरण न करणाऱ्याचे मनसुद्धा अशुद्ध असते नामस्मरणाच्या युगाने पवित्र कर्म करण्याची प्रेरणा मिळते कर्मविमोचन एका क्षयरोगाने ग्रस्त असलेला गृहस्थ पुरपूरला आला त्याला मधुमेहाचा आजार आणि त्याबरोबर दुसऱ्या अनेक व्याधी होत्या त्याला पाहून श्रीपाद प्रभूंना खूप राग आला तो पूर्वजन्मात एक कुख्यात चूर होता त्याने अनेक निरपराध लोकांची संपत्ती हिरावून घेऊन त्यांना निर्धन केले होते एका उपवर कन्येच्या पित्याने तिच्या विवाहासाठी संपत्ती जमा करून ठेवली होती ती या दुष्ट चोराने हिरावून नेली त्यामुळे या त्या कन्येचा विवाह होऊ शकला नाही वरदक्षिणा देण्यास धन नसल्याने योग्य वर मिळू शकला नाही शेवटी एक वृद्ध वर वरदक्षिणेशिवाय वर लग्नास तयार झाला या विवाह प्रस्तावामुळे त्या तरुण उपवर कन्येने आत्महत्या केली होती पूर्वजन्मीची अशी कर्मी असलेला तो क्षययोगी अत्यंत दिन अवस्थेत श्रीपादांच्या जवळ आला आणि त्याने मोठ्या कारुण्यपूर्ण बाणीने श्रीपाद प्रभूंना त्या दुर्धर व्याधीतून सुटका करण्याची विनंती केली दयावंत श्रीपाद प्रभूंनी त्याला पंचपहाड येथील गोशाळेत झोपण्यास सांगितले तिथे डासांचा अत्यंत त्रास होता तहान लागल्यास पिण्यासाठी पाणीसुद्धा नव्हते त्या रात्री त्याला एक स्वप्न पडले त्या स्वप्नात एक राक्षस त्याचा गळा दाबून मारत असल्याचे दिसले तो घाबरून उठला इकडे तिकडे पाहिले आणि ते स्वप्नच असल्याची खात्री झाल्यावर पुन्हा झोपला त्याला पुन्हा एक स्वप्न पडले एक मोठा दगड त्याच्या छातीवर ठेवला असून त्याच्यावर एक बलवान बल्ल बसलेला दिसला या दोन्ही स्वप्नांमुळे त्याच्या कर्मफलाचा परिष्कार होऊन तो आपल्या क्षयरोगापासून दुसऱ्या व्याधींपासून मुक्त होऊन निरोगी झाला अनेक वर्ष क्षयरोगाने ग्रस्त अशा रोग्यास श्रीपाद प्रभूंनी स्वप्नात शिक्षा देऊन कर्मविमुक्त केले श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो अध्याय पन्नास संपूर्ण मंडळी तीन चार दिवस मला वाचायला अजिबातच सवय झाली नाही कारण माझ्याकडं काम भरपूर चालू होती माझा लोणचे आणि मसाले तयार करण्याचा बिझनेस असल्यामुळे मोठ्या मोठ्या ऑर्डर्स आल्या की मग संध्याकाळी वाचायचं मला त्राण राहत नाही थकून जाते मी आणि मग खूप झोप आलेली असताना जांभाळ देत वाचायलाही नको वाटतं एक दिवस तसं वाचन केलं होतं मी अगदी जांभ्या येत पण म्हटलं की नको असं उगीच जीवावर आल्यासारखं वाचायला नको म्हणून मी दोन तीन दिवस काहीच केलं नाही आज मात्र मी अध्याय पन्नासवा वाचायला घेतलेला आहे आणि आपलं पारायण संपत आलेलं आहे तर ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी आधी सबस्क्राईब करा पहिल्या अध्यायापासून सगळे अध्याय ऐकायला सुरुवात करा जर तुम्ही स्वतः वाचले तर फारच छान पण जर तुम्हाला वाचायला सवड होत नसेल तर ॲटलिस्ट ऐकायला सुरुवात करा म्हाताऱ्या लोकांपर्यंत हा चॅनल पोहोचवा की ज्यांना बसून वाचणं शक्य नाही आहे तर ते लोक ॲटलिस्ट झोपवून आराम कुठेत वगैरे बसून ऐकू शकतात धन्यवाद